Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील गावामध्ये सर्व गणेश मंडळांना सुरक्षा आणि नियमावली माहिती असावी यासाठी पारनेर इथे आगामी काळात होणाऱ्या गणेश उत्सव विसर्जन मिरवणुका आणि ईद सणाच्या अनुषंगानं पारनेर तालुक्यातील निघोज, टाकळी ढोकेश्वर, आळकुटी या ठिकाणी गणेश उत्सव मंडळांसाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी आगामी काळामध्ये होणाऱ्या गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीसाठी नियमावली तसेच ईद सणासाठी नियमावली कशी असेल याबाबत सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र जमवून त्यांना मार्गदर्शन केलंय. यावेळी गणेश उत्सवामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व गावांमध्ये पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी म्हटलंय.
हां, रोल सर.
आज आपण निघोज, आळकुटी आणि टाकळी ढोकेश्वर या तीन ठिकाणी गणपतीचे जे मंडळ आहेत त्या सर्वांची मीटिंग घेतली आहे. सर्वांना सूचना दिल्या आहेत. त्याचप्रमाणे नवीन BNS प्रमाणे नोटीस पण देण्यात आली आहे की बाबा कुठला कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये याकरता सर्व मंडळांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लक्ष राहावं. त्याचप्रमाणे ह्यावर्षी जसं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की बाबा कुणीही DJ लावणार नाही, त्याप्रमाणे सर्वांना सूचना दिलं की कुणीही DJ लावणार नाही, पारंपरिक वाद्य लावतील. त्याचप्रमाणे दारू, धिंगाणा मस्ती हे कुणीही करणार नाही ह्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. आणि तेच गणपती मंडळाचे कार्यकर्त्यांनी देखील त्याला मान्यता दिली आहे की आमच्याकडून कोणताही कायद्याचं उल्लंघन होणार नाही, यावर त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने आम्ही सर्व गणपती मंडळांना ह्यावर्षी जो बाहेरून बंदोबस्त आला आहे तोही दिलेला आहे. गणपती मंडळ शांततेत पार पडावं यासाठी मी सर्व नागरिकांना आणि गणपतीचे मंडळाचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांना आवाहन करतो.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.